हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप वेगळा असा nashta दाखवणार आहे. पोहे आणि उपमा रवा आपण खाऊन खाऊन कंटाळतो, तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. इथे मी दोन वाटी पोहे घेतले, ते ते स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचेत. मी इथे पोहे दोन पाण्याने धुवून घेते, कारण की सुरुवातीचं पाणी तुम्ही पाहिलं असेल खूप खराब निघतं पाणी, त्यामुळे शक्यतो पोहे दोन पाण्याने धुवून घ्यायचे. खूप जास्त दाबून दाबून धुवायचे नाही, हलक्या हाताने धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे घेतलेत त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपण दोन वाटी पोहे घेतलेत आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतरनं त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचे आपल्याला आणि त्याच वाटीने पुन्हा एक वाटी पाणी घ्यायचे. हे प्रमाण अगदी सेम ठेवा, तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही आणि चवीलासुद्धा खूप जास्त छान होईल. आता हे सगळं आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. स्पूनच्या साहाय्याने केलं तरी चालेल किंवा तुम्ही हाताने मॅश केलं तरीसुद्धा चालेल. इथे स्पूननेच मी हे संपूर्ण व्यवस्थित मॅश करून घेतले. रेसिपी थोडी वेगळी आहे, मला तरी वाटत नाही तुम्ही कधी यापूर्वी केली असेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे झाकण ठेवायचं आहे आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. एक पंधरा मिनटं तरी ते भिजून द्यायचे. मी कढीपत्ता घेतला आहे, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला आधी टोमॅटो आणि सिमला मिरची धुवून घ्यायची आहे. त्याची सा कांद्याची साल काढून घेतली मी आणि टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या. ते कोणतीही भाजी करताना कधीही लक्षात घ्यायचं, जेव्हा आपण टोमॅटोचा वापर करतोय त्यावेळेस त्याच्या बिया कधीच घ्यायच्या नाहीत. टोमॅटो इथे मी उभा पातळ चिरून घेतला आहे, त्यानंतर तो आडवा चिरणार आहे. असा छान बारीक टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. भाज्या कोणत्या पद्धतीने चिरायच्यात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे असा छान बारीक टोमॅटो मी चिरून घेणार आहे. मी एकच टोमॅटो घेतला आहे, कारण की तीन ते चार जणांचा nashta करते मी इथे, तर तेवढा इनफ आहे. त्यानंतरनं कांदा साल काढून घेतली आहे. साल काढल्यानंतर कांदा धुवून घ्यायचा, कारण की वरती त्याला थोडंसं काळा पणा आलेला असतो किंवा काजळी म्हणतात बरेचसे लोकं, तर त्यामुळे कांदा धुवून घ्यायचा. आणि मधलं जे आत्ता मी तुम्हाला दाखवलं ते पुढचं जे टोक असतं ते काढून टाकायचं.
आता कांदासुद्धा आपल्याला छान उभा असा पातळ चिरून नंतरनं चौकोनी चिरून घ्यायचा आहे, म्हणजे खूप बारीक चिरायचा आहे कांदा. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने चिरा. मधनं एक कट दिला की कांदा छान बारीक चिरला जातो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जी मशीन मिळते आता भाज्या कट करायची त्याने तुम्ही कांदा चिरला किंवा टोमॅटो सगळ्या भाज्या त्यामध्ये एकत्र टाकून चिरल्यात तरीसुद्धा चालणार आहे. पण हाताने सुद्धा आपण खूप बारीक असा कांदा चिरू शकतो, जसा की इथे मी आता चिरलाय. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक बारीक कांदा चिरून घेतला. याच पद्धतीने आपल्याला आपल्या डिशसाठी कांदा बारीक चिरून घ्यावा लागणार आहे. तर आता इथे मी संपूर्ण कांदा व्यवस्थित चिरून घेते. कांदासुद्धा मी एकच घेतला आहे. त्यानंतरनं सिमला मिरची चिरायची आहे. तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. सीजनल भाज्या शक्यतो घाला. जर तुमच्याकडे कॉर्न असतील तर ते घाला. पनीरचे छोटे छोटे क्यूब्स घातले तरीसुद्धा चालणार आहे किंवा फ्लावर घातलात तरी चालेल, कोबीसुद्धा चालेल. पालेभाज्यासुद्धा ज्या तुमच्याकडे असतील त्या सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. गाजर घालू शकता. म्हणजे मग आपली जी डिश आहे ती छान रंगीबेरंगी दिसते आणि मुलांना खायला अजून छान वाटते. ही mulanchya tiffin साठी सुद्धा तुम्ही रेसिपी करू शकता, आदल्यामधल्या वेळेत करू शकता आणि पटकनी होणारी आहे. मोजून दहा ते पंधरा मिनटं लागतात पूर्ण प्रोसेस व्हायला. सुरुवातीचं पीठ भिजवण्यापासनं ते भाज्या चिरून पदार्थ रेडी होईपर्यंत पंधरा मिनटं खूप झाले. डिपेंड तुमच्या स्पीडवर आहे काम करण्याच्या. तर आता इथे मी सिमला मिरचीसुद्धा एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला चिरायचा आहे, तर तो कसा चिरायचा ते दाखवते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे याची मला गॅरंटी आहे. तर प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. आता इथे भाज्या वगैरे सगळ्या चिरून होईपर्यंत आपण हे भिजवून घेतलेलं पीठ व्यवस्थित भिजलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ते अशा पद्धतीनेच घट्ट हवं आहे आपल्याला. आता यामध्ये बऱ्याचदा काय होतं, दह्याचे असे बारीक बारीक लम्स राहतात आणि पोहेसुद्धा अख्खे असतात, त्यात रवा फुललेला आहे आता. तर हे व्यवस्थित छान एक तीन ते चार मिनटं तरी असं छान मॅश करून घ्यायचे स्पूनने. तुम्ही हवं तर पावभाजीचं जे मॅशर असतं त्याने केलं तरी चालेल किंवा हाताने केलं तरीसुद्धा चालेल. मी इथे चमच्याच्या साहाय्यानेच आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर ना आपण ज्या कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्यात आपल्याला यामध्ये आणि सोबत कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या यात घालू शकता, त्यामुळे पौष्टिक होतो हा nashta अजूनच आणि हेल्दीसुद्धा आहे. नेहमी नेहमी तेच तेच पोहे आणि उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. मग पोहे जितक्या वेळात होतील तितक्याच वेळामध्ये आपण कोणता पदार्थ करू शकतो, तर हा बेस्ट ऑप्शन आहे. नक्की एकदा करून पहा.
आता माझ्याकडे चिली फ्लेक्स होती म्हणून मी चिली फ्लेक्स घातली आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर मग लाल तिखट किंवा हिरवी मिरची बारीक कट करून घातली तरीसुद्धा चालेल. जर लहान मुलं खाणार असतील तर लाल तिखट आणि चिली फ्लेक्स स्किप केली तरी चालेल. आता इथे मी लाल तिखट, धना पावडर, हळद आणि थोडा चाट मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतरनं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हे हाताने एकजीव केलं तरीसुद्धा चालणार आहे. लक्षात घ्या, यामध्ये आपण सुरुवातीची फक्त एक वाटीच पाणी घातलेलं आहे, नंतरनं पाणी घालायचं नाही आपल्याला अजिबात. आपल्याला अशा पद्धतीनेच आपलं बॅटर व्हायला हवं आहे. एकदम परफेक्ट असं आपलं बॅटर झालेलं आहे. हे छान मॅश करत करत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे स्पूनने, हाताने केलं तरी चालणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जास्त घट्टसुद्धा नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. आपण ज्या पद्धतीने उडीद वडे करतो त्यापेक्षाही जास्त घट्ट आहे हे थोडं. तर अशा पद्धतीनेच आपल्याला आपलं बॅटर हवं आहे. आता पॅन गरम करायला ठेवूया. पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. या रेसिपीला तेलसुद्धा फार लागत नाही. इथे मी दीड पळी तेल घालून घेतलेलं आहे. एवढ्या तेलामध्ये आपली संपूर्ण रेसिपी तयार होते. सुरुवातीचे सुरुवातीच्या कटलेटला तेल लागतं, पण नंतर नंतर तेल नाही लागत. जे शेवटचे कटलेट आपण टाकणार त्याला अजिबातच तेल लागत नाही, कारण की पॅन व्यवस्थित तेलकट झालेला असतो. आणि हे आता असा हातावरती एक गोळा घ्यायचा. एकसारखे कटलेट जर तुम्हाला हवे असतील सगळेच तर स्पूनच्या साहाय्याने मग गोळ्याचं प्रमाण घ्या, म्हणजे मग एकसारखे कटलेट होतात. अशा हातावरती थापून हे तेलामध्ये टाकायचे. आता असेच मी सगळे कटलेट पॅनमध्ये टाकून घेणार आहे. चवीला खूप जास्त छान होतात. एकदा जर तुम्ही केले तर परत परत कराल, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. ज्या पद्धतीने मी दाखवते त्याच पद्धतीने हे कटलेट करून घ्यायचेत. मी हाताला पाणीसुद्धा लावलेलं नाही आहे आणि तेलसुद्धा लावलेलं नाही आहे, त्याची गरजच पडत नाही. अगदी सहज हे कटलेट हातावेगळे होतात आणि व्यवस्थित अशा हातावरती थापून घेतल्यामुळे छान असा आकार देता येतो त्याला कटलेटचा. तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा ह्याचे आकार देऊ शकता, चौकोनी किंवा जे अंडाकृती असतात त्या पद्धतीने तुम्हाला जसे आवडतील तसे याचे आकार तुम्ही देऊ शकता. मध्ये कटलेट टाकायचा नाही, म्हणजे मग काय होतं, आपण ज्यावेळेस कटलेट आपल्याला पलटी करायचे त्यावेळेस ते सोपं जातं, म्हणून मग मध्ये कटलेट शक्यतो टाकायचा नाही. असे साईडनी सगळे कटलेट टाकून घ्यायचेत आणि मध्ये मध्ये तेल सगळीकडनं फिरवत राहायचे. माझा पॅन साईडनी थोडा असा खोलगट आहे, त्यामुळे तेल व्यवस्थित साईडला राहतं. आणि आता हे व्यवस्थित छान असे पलटी करून घ्यायचे ते आपल्याला कटलेट. खालच्या साईडने तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा रंग आलेला आहे.
आणि अगदी सहज हे katlet पलटी होतात, अजिबात चिटकत वगैरे नाही. तुम्ही चपाती करायच्या पॅ तव्यामध्ये केले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे दोन्ही साईडने आपण असे खरपूस छान भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कलर खूप जास्त सुंदर आला आहे आणि हे खायला असे तुम्ही जर भाजले ना तर खूप क्रिस्पी आणि छान लागतात खायलासुद्धा. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला ही वेगळी रेसिपी कशी वाटली. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली आहे का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आपले katlet झालेले आहेत आणि तेलसुद्धा बऱ्यापैकी शिल्लक आहे. याच तेलामध्ये मी बाकीचे सुद्धा katlet आता करून घेणार आहे. एक एक करून हे katlet आपण काढून घेऊया आणि हे katlet तुम्ही चहासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, केचपसोबत, कशासोबतही खाऊ शकता. इथे मी तंदूर मेयोनीज घेतलेलं आहे, त्यासोबत मला katlet आवडतात त्यामुळे मग मी ते घेतले. पण तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा केचपसोबत वगैरे सुद्धा एन्जॉय करू शकता, mulanchya टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.